नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज सकाळपासून आपण अ, जे चिरागनगरचं दृश्य पाहत होतो त्याप्रमाणे की अ, जे क- आदिवासी लोक होते त्यांच्या जे घरावर तोडक कारवाई चालली होती अ, ती आपण पहिली बाजू पाहिली, पण दुसरी बाजू ही त- मांडण्यासाठी इथले जे काही तिथले लोक आहेत ह्यांनीसुद्धा काही दिवसापूर्वी जे घरं आहेत ते त- खाली केलेले आहेत. एकूण तेवीसशे लोकं होती की त्यांनी जे आपली जी घरं आहेत ती त- रिकामी केली होती. तर त्याचपैकी हे क- काही लोक आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. अ, सर, आपण सुद्धा घर खाली केले, तुमचं सुद्धा घर होतं. अ, आपलं नाव काय आणि कसे काय?
माझं नाव रामकिशन जयस्वार आहे. मी लहानाचा मोठा आहे चिरागनगरलाच झालो. <clears throat> ज्यांच्यावर कारवाई होते ते पण आपलीच माणसं आहेत, ती का बाहेरची नाही आहेत. पण आज तेवीसशे सत्तेचाळीस घरं खाली करून गेली आणि त्याच्यानंतर जर एस आर ए प्रशासन हा प्रत्येकाला नोटीस बजावतो. आज दीड वर्षापासून नोटीस बजावण्याचं काम चालू आहे, यांना वारंवार नोटीस गेल्या. त्याच्यानंतर आजच्या ज्या कारवाईची पण आहे यांना चोवीस तास आधी नोटीस गेली होती, पण एस आर एच्या नियमानुसार सर्व लोकं जर गेल्याच्या नंतर जर पंधरा लोकं, बारा ते पंधरा लोकं जर राहिले असतील शिल्लक आणि कामाच्या ह्याच्यामध्ये अडथळा निर्माण होत असेल, ते सुप्रीम कोर्टात गेले, हायकोर्टात गेले, सर्वीकडे ते डिसमिस झालेत. स- कोर्टाच्या ऑर्डर पण आहेत, सर्व कॉप्या पण आहेत. पण आम्हाला म्हणण्याचा उद्देश आहे का आम्ही आज आमचं नगर सोडून आज बाहेर राहतो आहे. <clears throat> आज आम्ही आमचं नगर सोडून बाहेर राहतो आहे. आज ह्या लोकांच्यामुळे जर आम्हाला जर उद्या ता- कुठल्या गोष्टीचा त्रास झाला तर त्याला जबाबदार कोण? हे पण आमचेच आहेत, आमचे काही हे बाहेरचे परके नाही आहेत, आमचीच लोक आहेत. पण कसं असतं, जर एखादा विकास काम सुरू असेल, विकास कामाला जवळजवळ अडथळा कोणी निर्- निर्माण नाही केला तर त्यासाठी ही चांगली गोष्ट आहे. आणि त्यांना पण सहकार्य केलंच होतं सर्वांनी, का त्यांचं फक्त एवढंच म्हणणं होतं का आम्ही कोर्टात जाऊ.
त्यांचं असं म्हणणं होतं की जर आज बाकीच्यांनी घरं खाली केलेत, आम्ही मूळ निवासी आहोत, तर आम्ही जर घर खाली केले नाहीत तर बाकीचे जे राहिलेले घरं आहेत त्याच्यामध्ये ती त- आम्हाला विकासाला अ, इथे अ, विकासाला नाही नाही ते म्हणत आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की विकासाला आम्ही नकार देतच नाही आहोत. आमचं म्हणणं एवढं आहे की आम्ही जर घर खाली नसेल का तर आमच्यामुळं काय फरक पडला नाही पाहिजे बिल्डरला. त्यामुळे त्यांचं कुठंतरी मत होतं की आम्ही घर नाही खाली करू शकत.
पण घर कसं आहे, आता जर विकासाचं काम चालू असेल त्यांच्या घरामुळे काय, आता प्लिनचं काम मॅडम तुम्ही जवळजवळ बघू शकता, प्लिनचं काम एकदम वरपर्यंत आलं आहे, खड्डे खोदले गेलेत, काम एकदम जोरात चालू आहे आणि लोकांना अपेक्षा आहे का लवकरात लवकर तीन वर्षामध्ये आम्हाला घरं भेटावे आणि आम्ही आमच्या परत आमच्या वस्तीमध्ये येऊन राहू, अशी प्रत्येकाला इच्छा वाटते. कारण आज लोकांनी भाड्याच्या घरामध्ये किती दिवस राहायचं हा पण मोठा प्रश्न आहे. आणि दिवसेंदिवस ज्या एरियामध्ये जातो तिकडे भाडं वाढूनच मागतात, भाडं कमी कोणी मागत नाही आहे. दोन तीन दर दर वर्षाला दा भाडं वाढून मागतात. मग ही पण भाडेवाढ जी आहे लोकांची, आम्हाला ती पण परवडण्यासारखी नाही. बिल्डरकडनं आम्हाला अपेक्षित भाडं भेटतं, पण बाहेर गेल्यानंतर ज्यांच्याकडे राहतो त्यांची अपेक्षा दरवर्षी वाढते का आम्हाला एवढे टक्के वाढून दे. मग आमचं सो आमचा हक्काची घरं होती इकडे, आम्ही सर्व गेलो विकास कामासाठी, आम्ही सर्व खाली करून गेलो. जेवढी नगरातली लोक होती सर्व खाली करून गेली, कोणी राहिलेलं नाही. आणि या कोर्टाच्या कॉप्या आहेत साहेब, दाखवा तुम्ही, बोला दोन शब्द. आता तुम्ही कोर्टाच्या कॉप्या बघून घ्या.
पहिली गोष्ट म्हणजे तुमचा जो प्रश्न होता की आमची घरं जर इथं त्यांची घरं जर इथं राहिली तर कोणताही अडथळा येणार नाही. सर्वप्रथम तुम्हाला हे सांगतो की ही कारवाई जी केलेली आहे ती विकासकाने केलेली नाही. ही कारवाई जी आहे ती महाराष्ट्र शासनाच्या एस आर ए ह्या डिपार्टमेंटमार्फत झालेली आहे. त्या संदर्भामध्ये ह्या ठिकाणी पोलीस प्रशासन होतं, फायर ब्रिगेड प्रशासन होतं, आरोग्य प्रशासन होतं, सगळं त्या प्रशासनाने ह्या ठिकाणी कारवाई केलेली आहे. दुसरी गोष्ट, त्यांची जी घरं इथं होती ही पूर्वी महाराष्ट्र शासनाच्या जागेवरती होती. आज ही जागा एस आर एला वर्ग झालेली आहे. म्हणजे ह्या जागेचा मालक आज एस आर ए ही योजना आहे. तर एस आर ए योजनेमध्ये आज जो कोणी ह्या ठिकाणी आहे त्या प्रत्येक गोष्टीचा एस आर ए योजनेला त्रास होणार आहे. त्याच्यामुळे एस आर ए जी कारवाई करेल त्या कारवाईला सामोरं जावं लागेल.
पण जर पाहायला गेलं तर कु जर ते लोक घर खालीच करू श- करत नाही आहेत, जर त्यांचा अट्टाहासच आहे की नाही आम्हाला आमची जमीन नाही सोडायची, मग त्यांना आपण जबरदस्तीही नाही करू शकत.
पहिली गोष्ट म्हणजे पुन्हा एकदा सांगतो, त्यांची जमीन नाही आहे, जमीन एस आर एची आहे. आणि त्यांना जर खाली करायचं जर नसेल तर त्यांनी तसं महाराष्ट्र शासनाला कळवावं. महाराष्ट्र शासन योग्य तो निर्णय घेईल त्यांच्यासाठी. आणि जो निर्णय आहे तो एस आर एने घेतलेला आहे. नव्वद टक्के नाही, पंच्याण्णव टक्केच्या वरती घरं या ठिकाणी संपूर्णपणे खाली झालेली आहेत. आणि एवढं खाली झाल्याच्या नंतर महाराष्ट्र शासनाच्या एस आर ए विभागाने ही ॲक्शन घेतलेली आहे.
बरं सर, असं ह्या लोकांचं म्हणणं होतं की आम्ही कोर्टात सुद्धा पिटिशन फाईल केली होती, आधी आमच्या बाजूनी निकाल लागला, त्याच्यानंतर दोन दिवसाने कुठेतरी प भ्रष्टाचार झाला आणि त्याच्यानंतर मग अ, दुसऱ्या सा- साईडने निकाल लागला, त्याबद्दल काय म्हणणं आहे तुमचं?
नाही, पिटिशन आता तुम्ही चांगला प्रश्न विचारला की त्यांनी ठिकठिकाणी पिटिशन्स टाकलेले आहेत. त्यांनी बांद्रा ए जे आर सीमध्ये पिटिशन टाकलेली आहे, त्यांनी ठाणा कलेक्टर इथे पिटिशन टाकलेली आहे, त्यांनी हायकोर्टला पिटिशन टाकली होती, त्यांनी सुप्रीम कोर्टला पिटिशन टाकले होते. पण ज्या वेळेला त्यांनी पिटिशन्स टाकलेला तर त्यावेळेला ते ते सिद्ध करू शकले नाही की त्यांची ही जागा त्यांच्या मालकीची आहे किंवा त्यांच्याकडे कोणत्याही प्रकारचे कागदपत्र नाहीत. त्यांची आत्ताची लेटेस्ट ऑर्डर आहे जी सुप्रीम कोर्टाने त्यांचे विड्रॉ केले, म्हणजे त्यांची डिसमिस केली, फेटाळली की हे हे नाही. आणि ही पाचशे दोन अ गुरुचरण जागा आहे, ह्याच्यामध्ये काही रेमंड, काही वोल्टास अशा ह्याच्यात लँड होत्या. त्या कालांतराने आता एस आर एननी स्वतःचे टेकओव्हर केला आणि त्या आता सातबाऱ्यावरती एस आर ए अंतर्गत लक्ष्मी चिरागनगर झोपडपट्टी पुनर्वसन योजना असं सातबाऱ्यावरती आलेलं आहे.
बरं, एकंदरीत असं म्हणणं आहे सगळ्यांचं की त- ह्या सगळ्यांना जे आहे
ही सुप्रीम कोर्टची ऑर्डर आहे.
या सगळ्यांचं असं जर म्हणणं आहे की त ह्यांना एस आर आयचा जो प्रोजेक्ट आहे तो राबवत आहे, त्या जसं सर म्हणाले होते की संपूर्ण जी त्यांना त- मोबदला मिळणार होता त्याच्याबद्दल त्यांना त- जो रूमचं भाडं आहे सगळ्या काही गोष्टी मिळणार होत्या, तरीसुद्धा यांचा नकार का होता, काय वाटतंय?
त्यांचं असं म्हणणं आहे की ही जागा आमची आहे. प- प- पहिली गोष्ट, ही जागा त्यांची नाहीच आहे, कारण ती
सगळ्यात पहिल्यांदा याचं प्रश्नाचं उत्तर एका शब्दात देतो, अवाढव्य मागणी होती आणि अवाढव्य मागणी कोणीही पूर्ण करू शकत नाही.
हं.
घराच्या बदल्यात घर, तुम्ही जोपर्यंत हा प्रोजेक्ट कंप्लीट होत नाही तोपर्यंत दर महिन्याला मिळणारं भाडं, ह्या ज्या नैतिक गरजा होत्या, नैतिक गरजा, गरजेच्या ज्या गरजा होत्या त्या विकासकाने पूर्ण केलेल्या आहेत. त्या सोडून तुमच्या जर अवाढव्य मागण्या असतील काहीच करू शकत नाही आपण त्याला.
बरं, त्यांचं असं सुद्धा म्हणणं होतं की जेवढ्या लोकांनी जा-, जागा जमिनी सोडून जे लोक गेलेले आहेत ते बिगर आदिवासी होते, त्यातला कोणी आदिवासी नव्हता आणि जे अठरा घरं आहेत ते फक्त मूळ आदिवासी आहेत, त्याच्यामुळे आमचा, आमच्या जमिनीशी आमचं प्रेम आहे आणि म्हणून आम्ही जागा सोडत नाही.
अतिशय सुंदर. ही जमीन आमची सुद्धा आहे. मी सुद्धा इथे माझे, माफ करा, माझे आजोबा या ठिकाणी एकोणीसशे साठ सत्तर साली या ठिकाणी आले. जसे माझे आजोबा एकोणीसशे साठ सत्तर साली आले तसे हे सुद्धा चाकरमानी म्हणून इथे आले. यांच्या मूळ जमिनी यांच्या मूळ गावी आहेत. जशी माझी मूळ जमीन माझ्या गावी आहे, जशी यांची मूळ जमीन यांच्या गावी आहे, तशी प्रत्येकाची मूळ जमीन प्रत्येकाच्या मूळ गावी आहे. आदिवासी असू दे, एस सी असू दे, एन टी असू दे, काही असू दे, तुमचं सर्व काही मूळ गावी असतं. तुम्ही ज्या ठिकाणी जाणार त्या ठिकाणी म्हणणार हे माझं आहे, तर बट ऑब्वियस समोरचे जो कोणी असेल तो म्हणणार तुझं नाही माझं आहे. आणि ही जागा ही महाराष्ट्र शासनाची आहे, मग कसं काय म्हणू शकता की त्यांची जागा आहे?
संपूर्ण प्रकार आपण जरा पाहिला की सकाळी आपण जे पाहिलं होतं की, अ, जे आदिवासी समाजा, अ, समाजाबद्दल जे त-, घरं, अ, क-, रिकामे करण्याबद्दल जो प्रश्न होता आणि त्यामुळे जे घरं आहेत ते खाली क-, अ, खाली करत होते. एस आर एचा प्रोजेक्ट ही, ही संपूर्ण संकल्पना त्यांना माहिती होती, तरीसुद्धा त्यांचं असं म्हणणं होतं की ही आमची जागा आहे, तर आम्ही आमचं घर सोडून जाऊ शकत नाही. जसं आपण आत्ता, अ, ही दु-, दुसरी बाजू आपण ऐकली, यांचं असं म्हणणं की त्यांच्या ज्या मागण्या होत्या त्या अपेक्षेच्या बाहेरच्या मागण्या होत्या, त्यामुळे त-, त्यांच्या ज्या मागण्या आहेत ते एस आर ए ते पूर्ण करू शकत नव्हतं, त्यामुळे आज जी कारवाई आहे ती त्यांच्यावर केली गेली. त्यामुळे अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, ठाणे.